मुंबई स्वप्नांची मायानगरी, पैसा प्रसिद्धी कमावण्यासाठी सर्वात प्रभावी शहर. मग क्षेत्र कुठलंही असो, अगदी underworld च्या गुन्हेगारीचं सुद्धा. मुंबईवर सत्ता गाजवण्याचं स्वप्न उराशी बाळगून देशाच्या कानाकोपऱ्यातून पोरं मुंबईत आली. कुणी मुंबईच्या बंदरांवर सत्ता प्रस्थापित केली तर कुणी कापड गिरण्यांपासून देवस्थानं, झोपडपट्ट्या अशा मोक्याच्या ठिकाणी सत्ता केंद्र उभारली. आणि पुढं ते सत्तेचे गड शाबूत ठेवण्यासाठी मुंबईत सुरू झालं रक्तरंजित गँगवॉर. पुढं त्या गँगवॉरमधूनच गुन्हेगारी जगतात एक समांतर अर्थव्यवस्था आणि न्यायव्यवस्था उभी राहिली, ज्याला पुढं underworld म्हणून ओळखलं जाऊ लागलं. पुढं त्या underworld मध्ये मुंबईसह देश हादरवणाऱ्या असंख्य घडामोडी घडल्या. पण मंडळी, मुंबईत दिवसाढवळ्या रक्ताची होळी खेळणाऱ्या underworld जगताचा मुंबईत नेमका उदय कसा आणि कधी झाला, त्या underworld नं मुंबई कशी पोखरून निघाली, गँगवॉर का झाले, का त्यावेळी झोपडपट्टीतल्या पोरांना दिलीप कुमार, राजेश खन्ना, अमिताभ बच्चन यांच्यापेक्षा एरियातल्या गँगस्टर भाईंचं जास्त आकर्षण असायचं, काय आहे मुंबई underworld ची संपूर्ण हिस्ट्री, त्याचाच घेतलेला हा सगळा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. म्हणजे मुंबईत underworld ची पाळंमुळं रोवली ती अफगाणिस्तानहून आलेल्या करीम लालानं. तो मूळचा अफगाणिस्तानच्या कुणारचा. त्याचं खरं नाव होतं अब्दुल करीम शेर खान. अफगाणच्या पश्तून समुदायाचा शेवटचा राजा. नावाला शोभेल असा ताडमाड, उंच आणि धिप्पाड. करीम लालाचं कुटुंब चांगलं सधन होतं, पण हळूहळू त्याची दुर्गती होत गेली आणि एकेकाळचा शाही परिवार रस्त्यावर आला. पण करीम लालाला ती श्रीमंती परत मिळवायची होती. पैसा कमावण्याची हाव त्याला गप्प बसू देत नव्हती. त्याला मोठं व्हायचं होतं, खूप मोठं. त्याच पैशाच्या हव्यासापोटी त्यानं वयाच्या 20व्या वर्षी अफगाण सोडलं आणि तो पेशावरला आला. ते साधारण 1930 साल असावं. तिथं तो छोटे मोठे व्यवसाय करू लागला, पण त्याला हवा तसा पैसा तिथं मिळाला नाही. पुढं त्याला बॉम्बे शहराबद्दल कळालं. बॉम्बेमधली चमकधमक, पैसा, तिथं चालणारे काळे धंदे आणि त्यातून मिळणारा अमाप पैसा त्याला बॉम्बेकडं बोलावू लागला. पुढं त्यानं मनाशी पक्क केलं आणि तो त्याच्या कुटुंबाचा सगळा बोरा बिस्तारा घेऊन 1931 रोजी बॉम्बेला आला. त्यावेळच्या साऊथ बॉम्बेच्या भेंडी बाजारमध्ये त्यानं त्याचं बस्तान मांडलं आणि बॉम्बे डॉकमध्ये रोजंदारी करू लागला. पण करीम लालाला रोजंदारीचं काम रुचलं नाही. अफगाणच्या खानदानी श्रीमंतीत वाढलेला करीम लाला पठाण, त्याला बेशुमार पैसा हवा होता आणि आयुष्यभर रोजंदारी केली तरी रॉयल आयुष्य आपल्याला जगता येणार नाही याची करीमला जाणीव होती. म्हणून एके दिवशी त्यानं डेअरिंग करून रोजंदारीचं काम सोडलं आणि भेंडी बाजारमधील एका लोकल गँगला जॉईन केलं. ती गँग सावकार, व्यावसायिक आणि मारवाड्यांसाठी अवैध जमीन बळकावण्याचं किंवा वसुलीचं काम करायची. करीम त्या गँगमध्ये वसुली एजंट म्हणून काम करायचा. त्यासोबतच त्यानं बाकी इतर काळ्या धंद्यांचीही ABCD शिकून घेतली. बघता बघता तो अवैध दारू विक्री, तस्करी, चोरी, दरोडे, खंडणी अशा सगळ्या धंद्यात तरबेज झाला.
शरीरयष्टी धिप्पाड, त्यात आवाज वजनदार. करीम लालानं त्या जोरावर साऊथ बॉम्बेमध्ये भयंकर दहशत पसरवली. सगळा धंदा दहशतीचा आहे याची त्याला लवकर समज आली होती. पुढं करीम लालानं त्याच्या नावानंच पठाण गँग बनवली. तो पठाण गँगचा म्होरक्या झाला. त्याच्या गँगमध्ये त्यानं आणखी काही डेरिंगबाज पोरं भरती करून घेतली. काळ्या धंद्यातून त्यानं अमाप पैसा गोळा केला आणि मुंबईच्या ग्रँट रोड भागात एका भाड्याच्या घरात सोशल क्लब नावानं एक जुगारी अड्डा सुरू केला. हळूहळू तो मुंबईतला सगळ्यात मोठा जुगार अड्डा बनला. करीम लालाचं नाव सबंध बॉम्बे शहरात घुमू लागलं. पुढे इंग्रज निघून गेले आणि बॉम्बेची मुंबई झाली. स्वातंत्र्यानंतर बाकी सगळं बदललं, पण करीम लालानं मुंबईच्या अंडरवर्ल्डची बीजं रोवली होती, त्याचं पीक चांगलंच बहरात आलं होतं. लाला फक्त पठाण गँगचाच नाही तर मुंबईचा बडे बाबा झाला होता. पुढं करीम लालानं जुगाराच्या अड्ड्यावर व्याजानं पैसे देणे, त्याची वसुली करणे, मुंबई पोर्टवर हिरे, दारू, ड्रगची तस्करी करणे, खंडणी गोळा करणे अशी कामं सुरू केली. पुढची 10 वर्ष तो मुंबई अंडरवर्ल्डचा एकमेव अनभिषिक्त सम्राट होता. सुरुवातीला फक्त भेंडी बाजारमध्ये ऍक्टिव्ह असलेली त्याची पठाण गँग बघता बघता मुंबईवर राज्य करू लागली. त्याच दरम्यान दुसऱ्या बाजूला 1934 साली तामिळनाडूच्या छोट्याशा गावातून haji mastan नावाचं एक जिगरबाज पोरग घरच्या दारिद्र्याला कंटाळून त्याच्या बापाचा हात धरून मुंबईत आलं होतं. पण मुंबईनं दोघांचा कस पाहिला. मिळेल ते काम केलं, अगदी कुलीचं आणि बूट पॉलिशचं सुद्धा. पुढं मस्तानच्या बापानं सायकल दुरुस्तीचं दुकान टाकलं. मस्तान तिथंच काम करू लागला. पण येता जाता त्याला दिसणाऱ्या टोलेजंग इमारती, चकाकणाऱ्या गाड्या, कडक इस्त्रीची कपडे घालणारी माणसं, हे सगळं त्याच्या मनात भरलं आणि आपण असं लाचार आयुष्य जगायचं नाही हे त्यानं मनाशी पक्क केलं. त्या काळात त्याला माझगाव डॉकयार्डवर चालणाऱ्या तस्करीची माहिती मिळाली, म्हणून तो तिथं हमालीच्या कामासाठी गेला. पण त्याचं मेन टार्गेट वेगळं होतं. त्यावेळी माझगाव डॉकयार्डवर पाय ठेवणारं ते नुकतंच मिसरूड फुटू लागलेलं पोरगं पुढे जाऊन सबंध मुंबईवर राज्य करणार आहे याची कुणाला जराही कल्पना नव्हती. हळूहळू काळ सरायला लागला होता. दरम्यानच्या काळात तिथं शेरखान नावाचा एक गुंड सोबत पोरं बाळगून खंडणी वसुलीचा धंदा करायचा. मस्तानला ती गोष्ट पटली नाही, म्हणून त्यानं तिथल्या कामगारांना हाताशी घेऊन त्या शेरखानचा बंदोबस्त केला. त्यामुळे शेरखानची दहशत संपली आणि त्या एका घटनेनं मस्तान डॉकयार्डचा राजा बनला. लोकांनी त्याला आपला नेता मानलं. पुढं मग मस्ताननं इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जसं रेडिओ, ट्रान्झिस्टर, घड्याळ, सोनं चांदी या किमती वस्तूंची तस्करी सुरू केली. त्या तस्करीच्या धंद्यात मस्ताननं इतका पैसा कमवला की पुढं लोक त्याला काळ्या जगताचा डॉन म्हणू लागले. मस्ताननं खूप पोरं कामाला ठेवली. काही काळ लोटला. दरम्यानच्या काळात भारत सरकारनं दारूवर निर्बंध लावले. त्यानंतर मस्ताननं तस्करीच्या धंद्याद्वारे सबंध मुंबईला अवैध दारू पुरवली आणि बेमाप पैसा छापला.
पण जसजसा त्याचा व्यवसाय वाढत होता तस तसं त्याची रिस्क आणि विरोधक वाढत होते. शिवाय कायद्याची भीती होतीच. कायदा कधी त्यांच्या मानगुटीवर बसेल याचा नेम नव्हता. म्हणून त्याला आणखी काही खास माणसांची गरज होती, जी त्यानं आधीच हेरून ठेवली होती. त्यापैकी एक होता धारावी झोपडपट्टीचा किंग आणि पहिला हिंदू डॉन वरदराजन मुदलियार. वरदराजन सुद्धा मस्तानसारखाच तमिळनाडूमधून पळून आला होता. तेव्हाच्या व्हिक्टोरिया टर्मिनस स्टेशनवर कुलीचं काम करायचा, पण त्यातून मिळणाऱ्या तुटपुंज्या पैशा त्याचं भागायचं नाही. तरी तो मोठ्या मनानं बाबा बिस्मिल्लाच्या दर्गावर जाऊन गरिबांना जेवण द्यायचा. असं म्हणतात तो रोज 1000 माणसांना जेव घालायचा. त्यामुळे लोक त्याच्याशी कट्टर राहायची. पोलिसांनी पकडलं तरी फुटायची नाही. तस्करीत मस्तानच्या पोरांपेक्षा हुशार आणि डेरिंगबाज पोरं होती वरदराजांच्या गँगची. त्यामुळे मस्तानला वरदराजांची साथ हवी होती. तर दुसरा डॉन होता Karim Lala, कारण त्याच्याकडं ताकद अफाट होती. दरम्यान मस्तानचं डोकं, लालाची ताकद आणि वरदाभाईची तस्करीची सिस्टीम याचा मिलाप झाला आणि मुंबई underworld चा सुवर्ण काळ सुरू झाला. haji mastan आणि वरदराजनच्या भेटीची पण खास गोष्ट आहे, पण ती पुन्हा केव्हा तरी. दरम्यान त्या तिघांनी स्वतःला आणि त्यांच्या गँगला काही नियम घालून दिले, जसं की आपापसात भांडायचं नाही, पकडलो गेलो तरी नेटवर्कचं सिक्रेट फोडायचं नाही. मंडळी, त्या काळी दुबईत सुद्धा ते तस्करी करायचे. त्यावेळी मस्ताननं शेख अल गालिब नावाच्या माणसांशी दोस्ती करून Mumbai to Dubai network build केलं होतं. मस्तान जी चांदी विदेशात पाठवायचा ती इतकी शुद्ध होती की तिला मस्तान की चांदी लोक ओळखायचे. पार 70च्या दशकापर्यंत सगळं काही ठीक चाललं होतं. त्या ठिकाणी मुंबईचे 3 वाटे केले होते. त्यानुसार ईस्ट आणि नॉर्थ मुंबईचा एरिया वरदराजन सांभाळत होता, साऊथ आणि सेंट्रल बॉम्बे Karim Lala, तर डॉकयार्ड भागातील तस्करी आणि अवैध धंद्यांचं काम haji mastan पाहायचा. तिघांमध्ये कसलीही कुरबुर नव्हती, ना कधी त्यांच्यापैकी कधी कुणावर बंदूक ताणली होती. गँगवॉरचा तर विषयच सोडा. मस्तानला माहिती होतं की त्याचा धंदा एकीच्या बळावर सुरू आहे, एकी बिघडली की गेम ओव्हर. म्हणून त्यानं स्वतः आयुष्यभर बंदूक हाती घेतलीच नाही. म्हणून लोक त्याला आजही व्हाईट कॉलर गँगस्टर म्हणतात. पण त्यांनी वाटलेल्या मुंबईच्या तिन्ही वाट्यात हक्क मागायला एक चौथा खुंकार गँगस्टर येणार होता याची त्या तिघांनाही कल्पना नव्हती. आणि तो म्हणजे दाऊद इब्राहिम कासकर. रत्नागिरीहून मुंबईत आलेल्या एका सामान्य हवालदाराचा पोरगा, लहानपणापासून उडान टप्पू, आईबापाचं लक्ष नसल्याचा फायदा घेऊन तो गुन्हेगारीकडे वळाला, ते सुद्धा त्याच्या मोठ्या भावाला घेऊन. त्यात घरी कायम पैशांची चणचण, त्यामुळे दोघांना इझी मनी पाहिजे होता. मग दाऊद आणि शब्बीरनं वडिलांच्या नकळत छोट्या मोठ्या गोष्टींची तस्करी सुरू केली. 2-3 वेळा तो वडिलांच्या आणि पोलिसांच्या तावडीतही सापडला.
वडिलांनी त्याला जनावरासारखं मारलं, पण दाऊद काय नमला नाही. पुढं त्यानं करीमलालाच्या गँगशी पंगा घेतला. एरियात खंडणी गोळा करण्यावरून त्यांच्यात राडा झाला. करीम लालानं त्याला शर्ट फाटेस्तोवर मारला. पण दाऊद म्हणजे कुत्र्याचं शेपूट होता. त्यानं त्याचे काळे धंदे सुरूच ठेवले. मस्तानला त्याच्यात त्याचा भूतकाळ दिसला म्हणून त्यानं नकळत दाऊदला हवा दिली. पण एकदा लालाच्या नातेवाईकाला मारलं म्हणून दम सुद्धा भरला. तेव्हा दाऊदनं मस्तानची तस्करीच्या पैशांची गाडी लुटण्याचा प्लॅन केला. पण त्याला ज्या गाडीची टीप मिळाली ती मस्तानची नाही तर बँकेची होती. झालं, त्या गुन्ह्यात त्याला अटक झाली. जेलमध्ये जाण्याची ती त्याची पहिलीच वेळ होती. पण त्यानंतर तो बेकार सुटला. त्यानं डोंगरी भागात माणसं जमवून डी कंपनी नावाची गँग स्थापन केली. पण त्याचं तेवढ्यावर भागणार नव्हतं. त्याला मस्तानची खुर्ची, लालासारखी दहशत आणि वरदाभाईसारखी इज्जत हवी होती. म्हणून त्यानं पहिल्यापासून त्या तिघांच्या साम्राज्याला हादरे द्यायला सुरुवात केली. त्यातून त्याचे लालासोबत मोठे क्लॅशेस होऊ लागले. साहजिकच 19 वर्षांचं पोरग लालाच्या पोरांना टस्सल देते म्हणल्यावर लाला पिसाला आणि त्यानंही दाऊदवर पलटवार केला. त्यातूनच मग पहिल्यांदा मुंबईत गँगवॉरला सुरुवात झाली. हळूहळू दाऊदचे मस्तानसोबत सुद्धा संबंध बिघडू लागले आणि या सगळ्या काळात पोलिसांनी लोहे को लोहा काटताय म्हणत दाऊदला मोकळीक दिली. कारण बँकेच्या पैशाची गाडी लुटल्यानंतर जेव्हा दाऊद जेलमध्ये गेला होता तेव्हा दाऊदनं पोलिसांनी त्याच्याशी डील केली की तू आम्हाला मस्तान, लाला आणि वरदाच्या काळ्या धंद्यांची खबर दे, आम्ही तुझ्या धंद्यात अडथळा निर्माण करणार नाही. दाऊदनं ती डील मान्य केली होती, कारण त्याला तेव्हा सुटायचं होतं. आणि तेव्हा पोलिसांना वाटलं होतं की हे पोरगं चोरी बिरी सोडून असं किती मोठा गुन्हा करणार आहे. पण त्यांना माहिती नव्हतं ते ज्या विस्तवाला आता फुंकर घालतायत त्याची आग पुढे जाऊन अख्खी मुंबई जाळणार आहे. ते पोलिसांना वाटलं आपण दाऊदला वापरतोय, पण तसं नव्हतं. खरं तर दाऊद पोलिसांना वापरत होता, त्यांच्याच प्रोटेक्शनमध्ये दिवसा ढवळ्या गुन्हे घडवून आणत होता. आता इतकंच, पण पुढच्या भागात दाऊदनं मुंबईत काय आणि कसा राडा घातला, बडा राजनचा राईट हँड छोटा राजनला त्यानं त्याच्या दावणीला कसं आणलं, छोटा राजन दाऊदच्या मर्जीतल्या माणसांना मागं टाकून त्याच्या गँगचा मास्टर माइंड कसा बनला, दाऊदनं पठाण गँग कशी पायाखाली चिरडून कमजोर केली, तो मस्तान लाला वरदाला मागं टाकून मुंबईच्या काळ्या जगाचा किंग कसा झाला, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कधी काळी त्याच्या दहशतीखाली जगणाऱ्या मण्या सुर्वे, अमर नाईक, अश्विन नाईक, अरुण गवळी, माया डोळस या मराठी पोरांनी पुढे जाऊन दाऊदच्या साम्राज्याला कसे हादरे दिले, दाऊद का मुंबई सोडून पळाला, त्यानं मुंबईत बॉम्ब हल्ले का केले, बाळासाहेब तुमचा दाऊद तर आमचा गवळी असं का म्हणाले, पुढं मुंबईत भडकलेल्या रक्तरंजित गँगवॉरचा पोलिसांनी एन्काउंटर स्कीमद्वारे अंत कसा केला आणि मुंबईतलं underworld पुढं जाऊन पुण्याला कसं शिफ्ट झालं, हे सगळं आपण या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात जाणून घेणार आहोत. लवकरच व्हिडिओचा दुसरा भाग प्रदर्शित होईल. पण तुम्हाला मुंबई underworld ची इथपर्यंतची हिस्ट्री कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.